आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय, पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढील चार महिन्यांच्या आत घेण्याचा सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिल्यानं सत्तेत असलेल्या महायुती आणि विरोधी आघाडीतील नेते मंडळींनी याचबरोबर इच्छुकांनी आपापल्या प्रभागात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. सोलापूर जिल्ह्यात शिंदे सेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणुकांबाबत कोणत्याही क्षणी निवडणूक घेण्याचा निर्णय होऊ शकत असल्यानं त्याची तयारी महायुतीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिंदे शिवसेनाकडून सुरू करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते महेश साठे यांनी आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली असून आज नाही तर कधीच नाही असं म्हणत येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जिल्ह्यात शिंदे सेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी शपथ शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली असल्याचे, तसेच आमच्यासाठी पक्षाचं चिन्ह, पक्षाचा अजेंडा महत्त्वाचा आहे, स्थानिक आघाडीला शून्य किंमत असल्याचे बोललं त्यांनी नाव न घेता राज्यातील मित्रपक्षांना इशारा देत परिचारकांना शेलक्या शब्दात टोला लगावलाय. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहतात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत अ, शिवसेना नेते महेशजी साठे सर. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की अ, संपूर्ण महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला वेध लागलेले आहे. सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की जसं ज्या पद्धतीने कोर्टाने आदेश दिला आहे त्यानंतर सर्व कार्यकर्ते उत्साहात आहेत. त्याच पद्धतीने आता आपण त्यांची चर्चा करणार आहोत की येणाऱ्या काळात सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांची निर्णायक भूमिका काय. सर, काय सांगू शकाल, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता सर्वच पक्ष अ, कामाला लागलेत, काय वाटतं?
सुप्रीम कोर्टाचा निकाल टेंटेटिव्ह लागलेला आहे, परंतु ऑर्डर जी आहे ती उद्यापर्यंत अधिकृतरित्या येईल, त्याच वेळेस चित्र स्पष्ट होईल. परंतु जे काही आपण ऐकीव आहे किंवा आपल्या मीडियाच्या माध्यमातून जे आपल्याला कळतं आहे की चार महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी निवडणुका पार पाडायच्या आहेत आणि या चार आठवड्यामध्ये बाकीच्या काय प प्रोसेस आहेत ते कंप्लीट करून घ्यायचे आहेत, नोटिफिकेशन वगैरे जे काय असेल ते. पण जरी तसं असेल तरी पावसाळा तोंडावर आहे आणि ऐन पावसाळ्यामध्ये निवडणुका होतील का याच्याबद्दल मला थोडासा प्रश्न वाटतो आहे. परंतु नक्कीच पाच ते सहा महिन्याच्या आतमध्ये जे काही आज गेली तीन वर्ष झालं स्थानिक स्वराज्य संस्था रखडलेल्या आहेत त्या होणं गरजेचं आहे आणि त्या होतील. परंतु प्रत्येक पक्षाची महत्त्वाकांक्षा असते की आपला पक्ष हा शेवटच्या तळागाळापर्यंत गेला पाहिजे, रुजला पाहिजे आणि आपल्या पक्षाची सत्ता असली पाहिजे आणि हे गैर असायचं काही कारण नाही आहे. शेवटी युती कशी होणं न होणं ह्या सगळ्या गोष्टी त्या त्या परिस्थितीवरती डिपेंड असतात. या काही कोणी माझ्याबरोबर युती करणार का, मी तुझ्याबरोबर येऊ का, की तुम्ही मला घेता का, अशा ह्या तत्वावरती युती होत नसतात. तर एकमेकाची गरज एकमेकाला वाटली पाहिजे, त्या गरजेवरती युती होत असतात. आता आपला आपला पक्ष आपापल्या पद्धतीनं प्रत्येक सर्वसामान्य लोकांपर्यंत जातो आहे. माझ्या पक्षाचे विचार, माझ्या पक्षाचे ध्येयधोरणं कशी जनतेच्या हिताची आहेत आणि आमच्या पक्षाचं नेतृत्व असेल, आमच्या पक्षाचं काम असेल, कसं जनतेच्या हिताचं आहे हे त्यांना पटवून देणं असेल, त्यांना सांगणं असेल. आणि मग कसं असतं शेवटी कधी कधी आपण पाहतो, म्हण पण आहे मराठीमध्ये, बोलणाऱ्याचे आंबाडे विकतात पण न बोलणाऱ्याचे गहूसुद्धा विकले जात नाहीत. आता मार्केटिंग करणारे काही हुशार असतात, परंतु जनता आता खूप सुज्ञ आहे. जनतेने मागच्या विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. लोकसभेमध्ये आपल्याला चित्र वेगळं बघायला भेटलं.
लोकांपर्यंत लोकांच्या समोर अचानक फेक नेरेटिव्ह पसरवण्यात आला. संविधान बचाव, संविधान बदललं जाणार, देश खतरेमध्ये खतरे में है, लोकशाही बदलून हुकुमशाह जन्माला येणार, अशा अपप्रचार आल्यामुळं लोक त्या ठिकाणी लोकसभेला थोडंसं आपल्याला त्याचे रिझल्ट उमटायला उमटले आणि ते आपण पाहिलं. परंतु असत्यावरती फार काही इमले बांधता येत नसतात हे आपल्याला विधानसभेला कळलं. लोकसभेला दिशाभूल करून खोट्या अपप्रचार करून ज्या पद्धतीनं यश मिळवलं तरीसुद्धा सत्तेमध्ये युतीचीच सत्ता आली आणि युतीची सत्ता आल्यानंतरनं संविधान बदललं का, हुकुमशाह जन्माला आला का, हे जनतेला दिसलंय. त्याच्यामुळं कोण चुकीचं, कोण खोटं, कोण खरं हे जनतेला कळल्यानंतरनं विधानसभेला आपण रिझल्टमध्ये लक्षात आलं की ज्या लोकांनी लोकसभेला चुकीचं सांगितलं होतं त्यांना सपशेलपणे जनतेनं नाकारलं आणि महाराष्ट्राच्या नाही तर जगाच्या इतिहासामध्ये एवढं पाशवी बहुमत ना कधी पाठीमागं मिळले ना कधी पुढे मिळेल असं मला वाटत नाही. इतक्या जोराच्या बहुमतानं जनतेनं चुकीचा अपप्रचार करून भ्रमित करणाऱ्याला चपराक दिलेली आहे.
नाना, आता ज्या पद्धतीनं विधानसभेचा विषय निघाला, विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळालं, मुख्यमंत्री देखील झाले, जवळपास सहा महिन्याचा कालावधी उलटून चाललेला आहे, तरी देखील जिल्हा नियोजन समितीच्या अजून निवडी झालेल्या नाहीत. तुम्ही स्वतः डी पी डी सीवर होता, जिल्हा नियोजनचं काम पाहत आलं पाहिलं वगैरे आहे, अजूनसुद्धा डी पी डी सीमध्ये पदाधिकारी निवड नसल्यामुळं कुठेतरी रस्सीखेच महायुतीमध्ये होते असं वाटतं?
बिलकुल नाही. महायुतीमध्ये आमचे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्व नेतृत्व हे त्या ठिकाणी एकमेकाशी विचारविनिमय करून निर्णय घेत आहे. आज तीन पक्षाचं सरकार आहे. निर्णय घेत असताना आपण घरातला सुद्धा भावंडाचं एकत्र कुटुंब असेल तर निर्णय घेताना आपल्याला त्या ठिकाणी हे सगळ्यांना विचारात आणि विश्वासात घेऊन केलं जातं. करता जरी कोणी असला तरीसुद्धा सगळ्या भावंडाचा आणि सर्व कुटुंबातील सदस्याचा विचार घ्यावा लागतो आणि निर्णय घेत प्रक्रियेमध्ये अनेक विचार एकत्र आले तर थोडासा उशीर लागतो, बाकी काही नाही आहे. नक्कीच या प्रक्रियेमध्ये आमचे तिन्ही नेते नेतृत्व त्या त्या लोकांची यादी पक्ष आपापल्या पक्षाकडनं पालकमंत्र्यांकडे येईल आणि नक्कीच मला वाटतं ह्या आठवड्याभरामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या सदस्यांची देखील नेमणूक आपल्याला झालेली दिसेल. त्या तर आपल्या मनातील जी काही शंका आहे, मला वाटतं त्या शंकेचं देखील निरसन आपल्याला झालेलं दिसेल.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेकडून अनेक आजी माजी नगरसेवकांना जवळ केलं जात आहे, गळ घातलं जात आहे. मुंबई असतील, कोल्हापूर असेल, सोलापूर, अनेक ठिकाणी असं होतंय. मग सोलापूर जिल्ह्यातील तुम्ही एक शिवसेना शिंदे गटाचे मुख्य प्रवर्तक नेते म्हणून पुढे आहात. मग अशा पद्धतीने तुमच्या काही नजरेत पंढरपूर असेल किंवा सोलापूर असेल, असे काय आजी माजी नगरसेवक संपर्कात आहेत का किंवा गळ घालण्यात आलेत का?
मी पहिल्यांदा आपला पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो की शिंदे सेना कधीच कुणाला गळ घालत नाही आहे. शिवसेना शिंदे शिवसेना जी शिंदे गटात आमचा जो गट आहे ते आमचं काम बोलत आहे. आणि आपण पाहताय, रोज आपण टी व्हीवर बघतोय की असं जगामध्ये कुठलाच पक्ष नाही की एवढं इन्कमिंग कुणाचं असेल ते जसं आमच्या शिवसेना पक्षाचं आहे. माणसं काही उगाच काय त्या ठिकाणी आम्ही कोणाला काही देऊन घेऊन नाही बोलवत आहे, तर लोकांना सुद्धा माहिती आहे की जर का काम करायचं असेल आणि चांगला नेता कोण असेल आणि सध्या कुठ चांगला पक्ष जर कुठला असेल तर तो शिवसेना आहे. त्याच्यामुळं दररोज आज शिंदे साहेबांना पक्षप्रवेशासाठी वेळसुद्धा मिळत नाही आहे की दररोज मला वाटतं अनेक शेकडो कार्यकर्ते विविध पक्षातले असतील, सामाजिक संघटनातले असतील की शिंदे साहेबांना जोडले जात आहेत. त्याच्यामुळं कामाच्या जोरावर, शिंदे साहेबांच्या प्रेमाच्या जोरावरती त्या ठिकाणी हे लोक येत आहेत. गळ आम्ही बिलकुलही घालत नाही आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये नक्कीच हा पक्ष, आमचा पक्ष जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीनं असणार आहे. आणि आपण बघताय की सोलापूरमधील उबाठा गटाचा विद्यमान जिल्हाप्रमुख अमर पाटील असतील, त्यांचे वडील आमदार राहिलेले, त्यांचे चुलते आमदार रतिकांतजी रवी पाटील आमदार राहिलेले आहेत आणि ते स्वतः जिल्हा परिषद सदस्य आहेत, साखर कारखान्याचे संचालक आहेत, ते आमच्याबरोबरती आलेले आहेत. आमचे उत्तम प्रकाशजी खांदारे आमच्याबरोबरती आलेले आहेत, सोनटक्के आमच्याबरोबरती आलेले आहेत, अनेक सरपंच, मला वाटतं शेकडो सरपंच सदस्य आमच्याबरोबरती आलेले आहेत आणि अनेक मंडळी त्या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये येणार आहेत आणि ती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल. त्याच्यामुळं उगाच कोण कोणाच्या पाठीमागं जात नसतंय, तर त्यांना सुद्धा कळतंय लोकांना की आता खऱ्या अर्थानं राजकीय भविष्य, उज्ज्वल भविष्य आणि विकासात्मक भविष्य जर का कुठं असेल तर ते माननीय एकनाथजी शिंदे साहेबाबरोबर आहे. म्हणून त्या ठिकाणी आमच्याकडे प्रवेशाचा ओघ आणि आम्हाला पक्षाबरोबर जोडले जाण्याचा ओघ त्या ठिकाणी चाललेला आहे, असं मला या ठिकाणी चाललंच.
नाही, त्या
मी तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये खूप मोठे भूकंप होतील आणि नक्कीच ते भूकंप झाले तर तालुक्याच्याच नाही तर जिल्ह्याच्या राजकारणाला सुद्धा एक वेगळी कलाटणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं थोडासा दम धरा, आगे आगे देखो होता है क्या, याप्रमाणे नक्कीच आपल्याला सोलापूरमध्ये वेगळं चित्र बदललेलं ह्या महिन्याभराच्या काळामध्ये दिसेल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का, ज्या पद्धतीने सोलापूर जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजप आणि काँग्रेस एकत्रित करून समविचारच्या आघाडीतून काल दिलीप मानेंनी पदभार स्वीकारला, तच त्याच पद्धतीने पंढरपूर शहर किंवा सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिकेच्या निवडणुकीवर तसं काही एक वेगळं चित्र आम्हाला पाहायला मिळेल?
नक्कीच सोलापूर जिल्ह्यामध्ये <clears throat> मी शिवसेना पक्षाच्या पुरतंच बोलेल की शिवसेना पक्ष क्रमांक एकचा पक्ष कसा होईल हीच भूमिका माझी असणार आहे. आणि नक्कीच येणाऱ्या महिन्याभराच्या काय घडामोडीनंतर ना आपण मी म्हणतो आहे ते आपल्याला खरं वाटायला लागेल.
ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्याच्या म्हणजे हालचालींना चालू झाल्या त्याच पद्धतीने माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी देखील एक आव्हान केलेलं आहे, एक साथ घातलेली आहे पंढरपूरचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना की एकत्र नगरपालिका निवडणूक लढणार म्हणून अशी साथ घेतली त्यांनी लढवण्यासाठी. जर परिचारकांनी त्यांना न्याय नाही दिला तर त्यांना आम्ही न्याय देऊ असं उद्गार केले, याकडे कशा प्रकारे पाहताय?
ह्या बाबतीत आपल्याकडनंच मी ऐकतोय, असं काय माझ्या ऐकण्यात नाही आहे, परंतु प्रत्येकाला वाटत असणार आहे की माझ्या गटाच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. मग आपल्या तालुक्यामध्ये अनेक गट आहेत, त्यात आमचा शिवसेना आहे, भाजप आहे. भाजपमध्ये परिचारक साहेब आणि आवताडे साहेब त्या ठिकाणी नेतृत्व करत आहेत. अभिजित पाटील देखील माढ्याचे आमदार आहेत आणि ते प्रॉपर पंढरपूर तालुक्यातले असल्यामुळे त्यांनासुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्यांचा गट कसा वाढवायचा वाढवा असं त्यांच्याही अपेक्षा असणार आहेत. काळे साहेब आहेत, भालके आहेत, हे सर्वच मंडळी आहेत आणि प्रत्येकाची अपेक्षा असणार आहे की बाबा आपल्या आपल्या गटाला त्या ठिकाणी कसा न्याय मिळेल. तसं मी माझ्या पक्षापुरतं मला देखील त्या ठिकाणी माझ्या गटातील आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांना कसा न्याय मिळेल, माझ्या शिवसैनिकांना जर का त्या ठिकाणी योग्य न्याय जर मिळत असेल तर मला सुद्धा काही त्या ठिकाणी मी स्वागतच करेल. नाहीतर मी माझ्या पद्धतीनं मग माझ्या गटाला न्याय देण्याच्या भूमिकेसाठी मी माझी रणनीती आखणारच आहे आणि पुढचे देखील आखणार आहे, त्यात गैर असायचं काही कारण नाही आहे. आणि शेवटी ह्यात युती करायचं म्हणलं की चार पावलं मागं पुढं आपल्याच मनासारखं सगळं होईल अशातला काय भाग नसतो. पण जर का प्रत्येकाने एकमेकाला सांभाळून घ्यायचं आणि मागं पुढं सरायची भूमिका केली तर नक्कीच युतीमध्ये येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. आणि याच्यामध्ये जर का आम्ही एकमेकाला सांभाळून घ्यायचं नाही, मागं पुढं नाही सरायचं झालं तर मग त्या त्या वेळेस त्या त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीची गणितं पण आखली जाऊ शकतात, ते पण नाकारता येणार नाही. मग भविष्याच्या गर्भामध्ये काय लपलं ते त्या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या काळच सांगू शकेल. तो आज तरी आज आम्ही युतीच्या पद्धतीनंच आम्ही त्या ठिकाणी एकत्रित लढण्याची विचारधारा आणि आमचा मानस आहे.
आणि पुढं सुद्धा त्याच पद्धतीनं परिस्थिती निर्माण होईल आणि तीच परिस्थिती राहील अशी अपेक्षा करूया आपण.
म्हणजे नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही सज्ज आहात, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी तुम्ही रणनीती आखणार आहात पंढरपूर नगरपालिकेसाठी?
बिलकुल, आज नाही तर कधीच नाही, आणि आज नाही आखायची तर मग कधी आखायची. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांची आमची शिवसेना ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्याला सक्षमपणे जिल्ह्यामध्ये सामोरं जाणार आणि त्या ठिकाणी आमचा भगवा झेंडा आम्ही रोवल्याशिवाय राहणार नाही, आम्ही शपथच घेतली. त्याच्यामुळं आम्हाला कोणाला विरोध आहे अशातला भाग नाही, परंतु आज महाराष्ट्रातील नाही तर जगातील देशातील जनता ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागं आहे आणि एकनाथजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं उभारण्याची भूमिका घेतली आहे. तर मग जर का आम्ही अशा वेळेस जर का पर्याय देणार नसेल तर आमच्यासारखे मग कर्मकरंट की आम्हीच. त्याच्यामुळं आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागं जी जनता येऊ पाहते त्यांना त्याबरोबर आमच्याबरोबर जर घ्यायचं झालं तर आम्हाला ह्या सगळ्या निवडणुकीला सक्षमपणे सामोरं गेलं पाहिजेच आणि आम्ही जाणारच.
कारण परिचारक यांनी आतापर्यंत आघाडीवर निवडणूक लढवलेली आहे, कधीसुद्धा त्यांनी पक्षावर निवडणूक लढवलेली नाही आहे आणि ज मागील वेळी देखील फक्त भाजपला पाच नगरसेवक त्यांनी दिले होते म्हणून म्हटलं.
आमच्यामध्ये स्थानिक आघाडीला आम्ही शून्य किंमत देतो. आमच्यासाठी आमचा पक्ष आणि पक्षाचं चिन्ह, पक्षाचा अजेंडा महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं कोण कसं लढतंय माहीत नाही, पण आमच्या वाट्याच्या ज्या पण आम्हाला जागा मिळतील त्या आम्ही चिन्हावरच लढणार.
एकंदरीतच आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात त्यांनी महत्त्वपूर्ण महेश साठे यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे शपथच शिंदे सैनिकांनी घेतल्याचे देखील त्यांनी Solapur Viral न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितलं. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारी सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.